हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तुम्हा मी तुम्हाला अशा एक शॉपमध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्ही स्वतः तेल काढताना बघू शकता. खरंच हे एक प्रकारे तेल काढताना तुम्ही मशीनमध्ये बघू शकता, जिथे तुम्हाला प्युअर ऑर्गेनिक हंड्रेड पर्सेंट शुद्ध तेल काढून मिळेल. तर चला, मी तुम्हाला तिथे घेऊन जाते आणि तुम्ही स्वतः बघा याची प्रक्रिया कशी चालू होते. ही एक मशीनद्वारे सुरू होते तेल आणि हे तुम्हाला पूर्णपणे ऑर्गेनिक नॅचरल पद्धतीने काढून मिळते. ते स्वतः तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यांनी, तुमच्या स्वतः तुम्ही जाऊन तिथे शॉपमध्ये व्हिजिट करून हे का तेल कसं काढतात ते बघू शकता. तर हे शॉप आहे बघा तुम्ही, इथे सर्व प्रकारचे तेल तुम्हाला मिळेल, जसं कोकोनट, सफोला, मोहरीचं तेल, मस्टर्ड ऑइल, सनफ्लॉवर ऑइल, बदाम ऑइल, इथे जे तुम्हाला शुद्ध आणि त्याच्यात नो केमिकल, काही तुम्हाला मिलावट वगैरे नाही मिळणार असं असं ऑइल आहे. हे इको केअर शॉपचं नाव आहे आणि हे तुम्हाला बॉटलमध्ये पॅक करून मिळेल. तुम्ही हे ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. हे बघा, तर हे आहे इको केअरचं शॉप. इथं तुम्ही व्हिजिट करून ऑइल बघू शकता, काढू शकता किंवा तुमच्याकडं शेंगदाणे वगैरे या तुमच्याकडं जे पण कुठलं प्रोडक्ट असेल तुम्ही इथं घेऊन जा आणि फेस टू फेस म्हणजे तुम्ही स्वतः बघा कसं काढता, काय काढता. त्या त्यांच्याप्रमाणे सतरा ते अठरा किलो घेऊन जा, त्यांना बोला त्यांच्याशी वगैरे आणि जे तुम्हाला सगळे प्रकारचे ऑइल काढून मिळेल. ही आहे एक मशीन. ह्यामध्ये आता हे दादा आपल्याला बदाम तेल कसं काढता आहे ती प्रोसिजर दाखवणार आहे. हे पूर्ण वूड वूड मध्ये बनलेलं आहे. लाकडी घाणा याला म्हणता आपण मराठीमध्ये. आणि हे तेल काढल्यावर ह्या कंटेनर मध्ये ते कंटेनर मध्ये स्टोअर करून ठेवता सगळे प्रकारचे ऑइल. आता हे बदाम तेल आहे, काढण्याची प्रक्रिया दाखवत आहे. सतरा पॉइंट वन नाईन झिरो यांनी बदाम घेतलेले आहे आणि मग मशीन चालू झाल्यावर हे बदाम टाकले जातात. तुम्ही एकदा ह्या स्टोअरला व्हिजिट.
ही प्रोसिजर तुम्हाला मी दाखवत आहे. प्लीज फ्रेंड, अगर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, लाईक कमेंट करा आणि तुम्हाला याचा पत्ता हवा असेल या ऑनलाईन तुम्हाला डिलिव्हरी कशी पाहिजे असेल ते मला कमेंटमधून सांगा. मी तुम्हाला याचं सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन.